जय सद्गुरू फ्रेंड्स, आज आपण चतुर्थी स्पेशल बनवणार आहोत शाबु. तर शाबु आपण एकदम वेगळी पद्धतीने बनवणार आहोत. रोजचीच पद्धत नेहमीची खाऊन खाऊन खूप कंटाळा आलेला असेल तर पहा ही शाबूची पद्धत. तर मी 2 पाण्यानं हा शाबु स्वच्छ धुवून घेतला. याला 2.5 तासासाठी मी भिजायला ठेवलेला आहे ताट झाकून. 2.5 तास होऊन गेलेले आहेत. आता मी याला करायला घेणार आहे. तर यासाठी मी शेंगदाणे घेणार आहे थोडेफार, याला छान भाजून खमंग घेणार आहे. यातले थोडे मी काढून ठेवणार आहे याला तोंडी लावण्यासाठी, खाण्यासाठी, आणि थोडेसे याला कुटासाठी वापरणार आहे. तर अशा पद्धतीने मी याला खमंग भाजून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये मिरच्या थोड्याशा भाजून घेणार आहे. छान अशा परतून घ्यायच्यात मिरच्या आपल्याला. आणि याचा तुम्ही ठेचा करून घेतला तरी पण चालेल आणि उकळात काढलं तरी पण चालेल. तर मी याचा असं मस्त मिक्सरमध्ये बारीक करून ठेचा करून घेणार आहे. मिरच्या तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने भाजलेत. आणि आता बटाटा स्वच्छ धुतलेला आहे, एक मीडियम आकाराचा बटाटा आहे. तर याचं मी चिप्स करून घेणार आहे. तर पूर्ण असा बटाटा चिप्स करून झालेला आहे. आता याला तुम्ही पाण्यामधनं पण काढून घेऊ शकता किंवा असंच तुम्ही वापरून घेऊ शकता. तर मी असंच घेणार आहे. यामध्ये आपण अगोदरच बटाटा धुवून घेतलेलं होतं आणि याचं चिप्सचा अशा कट लावून घेणार आहोत आपण, म्हणजे चिप्सचे पण असे छोटे छोटे तुकडे होतील. तर असे छोटे छोटे तुकडे झालेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, गॅस आपल्याला ऑन करायचा आहे आणि यावरती कढई ठेवून घ्यायची आहे. त्यामध्ये तेल सोडून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी 2 पळी तेल सोडून घेतलेलं आहे आणि छान तेल गरम झाल्यानंतर ना मग हे बटाटा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. म्हणजेच हे जे चिप्स आपण तुकडे करून घेतले होते ते ह्याच्यामध्ये टाकून छान असे परतून घ्यायचेत. तर बघू शकता तुम्ही सगळे मी बटाट्याचे चिप्स ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले. याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये पूर्ण असं फ्राय करून घेतल्यानंतर ना आपल्याला यावरती थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे ह्याची प्रोसेस लगेच सुरू होते, ह्याचं पाणी सुटते आणि याला लवकरात लवकर शिजलं जातं आहे. छान परतून झाले आणि अशा पद्धतीने आता ह्याच्यावरती थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी, म्हणजेच ती प्रोसेस लगेच होते म्हणून. आणि आता ह्याच्यावर थोडंसं ताट झाकायचं आहे, म्हणजे बटाटा आपलं थोडंसं शिजलं जाईल आणि मग आपल्याला पुढची कृती करता येईल. तर बटाटा छान शिजले, वाफवून घेतलेला आहे. आता ही जो शाबु आहे आपल्याला ह्यामध्ये सोडून घ्यायचा आहे. तर शाबु पण आपला मस्त फुगलेला आहे, तुम्ही बघू शकता असं पूर्ण बाउल भरलेला होता, हा फुगला होता छान. आणि आता ही बटाटा मी या शाबूमध्ये छान बटाटा दोन्ही पण मिक्स झालेला आहे शाबूमध्ये. आणि यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे कूट.
तर कूट मी मोठाडच का बारीक असं बारीक केलेलं नाही, मोठाडच ठेवलेलं आहे. आणि यावरती आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला छान असं एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जो आपण ठेचा बारीक करून घेतला होता मिक्सरमध्ये, तो ठेचा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि पूर्ण हे सगळं मिक्स करणार आहे मिश्रण, म्हणजेच आपल्या शाबूमध्ये सगळं एकजीव होईल तिखट आणि एकसारखं सगळीकडं चव येईल. आता आपण बटाटा अशा पद्धतीने टाकले ना चिप्स करून, त्यामुळे प्रत्येक घासाला आपल्याला बटाट्याचा स्वाद, बटाट्याची चव लागणार आहे. कुठे तर कुठे तर असं नाही होणार, प्रत्येक घासाला बटाट्याची चव लागणार आहे. त्यामुळे आपण बटाटे असे चिप्स करून टाकलेले आहेत. तर तुम्ही यामध्ये थोडीशी साखर पण स्प्रिंकल करून घेऊ शकता, एकदम थोडीशी. आणि आपला शाबु अशा पद्धतीने तयार झाला आहे. जर ही रेसिपी आवडली असली तर एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा युनिक पद्धतीचा शाबु तुम्ही बनवता का, किंवा तुम्हाला अशा पद्धतीचा शाबु आवडला आहे किंवा तुम्हाला नाही आवडला आहे तो पण तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर पाहू शकता आपला असा खमंग मोकळा सुळसुळीत असा शाबु तयार झालेला आहे. प्रत्येक घासात बटाटा लागणार आहे, आपल्या दाताखाली छान याची चव लागणार आहे. उत्तम.